ही तर फक्त सुरुवात आहे, कारण लढाई अजून संपली नाही, कारण आम्ही अजून हरलो नाही आणि आम्हाला अजून स्वातंत्र्य मिळालं नाही. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ही तर फक्त सुरुवात आहे, लढाई अजून संपली नाही, कारण आम्ही अजून हार मानलेली नाही आहे आणि आम्हाला अजून स्वातंत्र्य मिळालं नाही आहे. हे का म्हणतोय, लढाईची सुरुवात का झाली आहे किंवा ही फक्त सुरुवात आहे का म्हणतोय, ते फक्त पहिला आता एक व्हिडिओ बघा आणि बच्चूभाऊंचे जे काही आंदोलनातील भाषणं असतील किंवा जे काही बच्चूभाऊंची आजपर्यंतची भाषणं असतील किंवा व्यक्त होणं असेल ते आठवा आणि हा आत्ताचा व्हिडिओ बघा, मग आपण बोलूया. तर आता आपण हा व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये छोटी छोटी मुलं आहेत, ती ध्वजारोहण करतायत. ती नॉर्मल मुलं नाही आहेत, ती दिव्यांग मुलं आहेत. लक्षात घ्या, पहिला व्यवस्थित बघितला असला तर व्हिडिओ परत बॅक घेऊन बघा व्हिडिओ. तर ती छोटी छोटी मुलं आहेत, दिव्यांगांना ध्वजारोहण करायला मिळालं, खूप अभिमान वाटला हो खरंच. म्हणजे दिव्यांगालाही मान मिळायला लागलंय, सुरू झालंय, फक्त सुरू म्हणजे एक पाऊल उचललं गेलंय छोट्या छोट्या मुलांना. मला तर असं इतकं भारी वाटलं की आमच्या दिव्यांग मुलांना इतकं मान मिळाला तरी, कारण एक एक गोष्टीसाठी झगडावं लागतं. सहज बाकीच्यांना हो, नॉर्मल लोकांना म्हणजे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, एखादा साधा ग्रामपंचायत सदस्य जरी असला तरी त्याला सहज ध्वजारोहण करण्याचा मान मिळतो, ते तिरंगा हातात घेण्याचा मान मिळतो, पण दिव्यांगांना मिळत नव्हता, तो आता मिळू लागला आहे. बच्चूभाऊंची पावलं पण हक्क मिळवून देण्याच्या जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलेली आहेत असं म्हणू शकतो आपण. पण आम्ही दिव्यांग तोपर्यंत असं म्हणू शकत नाही की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, कारण काही लोकं होती, काही नेते होते जे 2014पर्यंत म्हणत होते की आम्हाला अजून स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. 2014 नंतर काही नेते किंवा काही लोकं म्हणू लागलेत की 2014ला आम्हाला खरा स्वातंत्र्य मिळाला. जरी 1947ला भारत स्वतंत्र झाला असेल तरीही खरा देश स्वतंत्र झाला 2014ला असं लोकं म्हणत होते. तसंच मीही म्हणेन की अजूनही दिव्यांगांना स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे.
कारण अजूनही घरापासून ते शिक्षण घेण्यापासून ते नोकरी मिळवण्यापासून ते आपलं जे जीवन जगण्यापर्यंत फक्त आणि फक्त मागावं लागतं दिव्यांगांना, मागूनच घ्याव्या लागतात गोष्टी, ज्या काही हक्काच्या असतील त्यासुद्धा घ्याव्या लागतात. घरातनंच सुरुवात होते, घरातूनच त्याला लाचारी म्हणा किंवा त्याला म्हणजे लाचारी घ्यावी लागते. एखादी गोष्ट असं हे मागितल्यागत मागून म्हणजे उपऱ्यागत मागितल्यागत मागून घ्यावे लागते. शिक्षणामध्ये सुद्धा किती तुच्छ वागणूक असते तिथं शिक्षण घेण्यासाठी म्हणा, नोकरीमध्ये सुद्धा किती वेगळी वागणूक दिली जाते. याच्यातील एक उदाहरण देईन तुम्हाला मी की जे म्हणजे आता कास्ट वाईज धरूया आपण, SC NT OBC ही जी म्हणजे हा जो समाज आहे तर त्यांना एक न्याय दिला जातो आणि दिव्यांगांना एक न्याय दिला जातो. मी हे जवळजवळ 2-4 व्हिडिओमध्ये सांगितलो आहे, पण मला हेच मुद्दा योग्य वाटतो. कारण बघा, एक दिव्यांग व्यक्ती ज्यावेळेला लोन मागायला जातो आपल्या सरकारकडे किंवा आपल्या महामंडळांकडे, महामंडळ कोण चालवतं? सरकार चालवतं ना, म्हणजे जे सत्ताधारी आहेत विरोधक आहेत ते चालवतात ना. मग त्या महामंडळाकडे ज्यावेळेला दिव्यांग व्यक्ती लोन मागायला जातो तर त्याला साधं 5 लाख लोन द्यायला पण टाळाटाळ करतात. बरं देतात ते देतात, त्याला व्याजदर लावतात, 6% व्याजदर लावतात. टक्केवारीवर जर काढायला तर खूपच व्याज लावतात 6%. पण तेच SC NT OBC असेल ही लोकं ज्यावेळेला कर्ज मागायला जातात तर त्यांना मागितल्या मागितल्या म्हणा की 10 लाख कर्ज दिलं जातं, पण तेही बिनव्याजी दिलं जातं. म्हणजे त्यांना खरं म्हटलं तर त्यांच्यासाठी स्वातंत्र्य झालं ना, स्वातंत्र्य त्यांनाच मिळालं आहे खरा म्हणायचा. कारण आम्ही अजूनही कर भरतोय, आम्ही अजूनही दंड भरतोय, आम्ही अजूनही तिथं इथं हे करण्याचं भरतोय असं म्हणायची पाळी आलेली आहे. दिव्यांगाला दुबळा येतो, त्याच्याकडे एखादा शरीराचा भाग नाही आहे, त्याला म्हणजे जे काही दररोजचं काम करण्यासाठी तुम्हाला जर 6 तास लागत असतील तर आम्हाला त्याच्यातच 10 तास लागतात काम करायला, तरीही करण्याचा प्रयत्न करतोय, रोजीरोटी कमवण्याचा प्रयत्न करतोय. त्यालाच तुम्ही असं त्याचे म्हणजे त्याचा गळा दाबल्यासारखा किंवा गळा घोटल्यासारखं काम चालू आहे तिथं. परत जे बाकी नेते आहेत किंवा अधिकारी आहेत किंवा सगळे सगळे घटक जे कोणी प्रतिष्ठित लोक आहेत तर ती सुद्धा भाषणामध्ये असेल किंवा जिथं कुठं त्यांना व्यक्त व्हायला मिळतं तिथं सगळ्या घटकांना न्याय मिळाला पाहिजे किंवा सगळ्या घटकांना सोयी मिळायला पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणजे जवानांना असेल, शेतकऱ्यांना असेल, पोलिसांना असेल, सामाजिक संघटनांना असेल, परत जातीय असेल, जातीय सगळ्या आपल्या आपल्या जातीसाठी भांडतात, नोकरदारांसाठी भांडतात, रोजगारदारांसाठी भांडतात, भिकाऱ्यांसाठी भांडतात, सगळ्यांसाठी भांडतात, व्यवसायधारकांसाठी भांडतात, मोठ्या लहान सगळ्यांसाठी भांडतात. पण कोणीही दिव्यांगांसाठी भांडलेलं किंवा दिव्यांगांना या गोष्टी मिळायला पाहिजेत असं एकही नेता असेल, अधिकारी असेल असं म्हटलेलं आढळून येत नाही. एक बच्चूभाऊ सोडले तर. हो, बच्चूभाऊ याला अपवाद आहेत. बच्चूभाऊ अक्षरशः रक्ताचं पाणी करतात दिव्यांगांसाठी. ते खरंच खूप खूप उल्लेखनीय आहे आमच्यासाठी, तर ते दैवतच आहे. कारण असं कोणी नाही करत ना, निस्वार्थी माणूस असावा तर बच्चूभाऊंसारखा. तर हा बच्चूभाऊबद्दल व्हिडिओ नाही आहे, पण एक म्हणजे विषय निघाला म्हणून सांगितलं. पण असं कोणीच भेटत नाही. पण जे कोणी ध्वजारोहण केल्यानंतर आपण स्वातंत्र्याच्याबद्दलच बोलूया. ज्या दिवशी ध्वजारोहण करतात त्या दिवशी मनोगत आपलं व्यक्त करतात, त्या दिवशी हर एक व्यक्तीचं नाव घेतात ते, म्हणजे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, अधिकारी असतील, या सगळ्यांचं नाव घेतलं जातं. पण दिव्यांगांना कोणी न्याय मिळाला पाहिजे किंवा दिव्यांगांनाही त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे असं कोणीच म्हणत नाही आहे. आणि आम्ही म्हणत नाही की आम्हाला दुसऱ्याचं कोणाचं द्या, दुसऱ्याच्या हिस्सा म्हणजे शेतकऱ्याच्या हिस्साचं द्या, जवानांच्या हिस्साचं द्या, किंवा पोलिसांच्या किंवा नोकरदारांच्या किंवा बिझनेसमॅनच्या यांच्यातली भाकरी काढून आम्हाला द्या म्हणत नाही. म्हणजे त्यांच्या वाटणीची जी एक भाकरी आहे त्याच्यातली अर्धी भाकरी करून आम्हाला द्या म्हणत नाही आहे. आम्हाला जे आमची एक भाकरी आहे तीच आम्हाला द्या म्हणतोय, ते सुद्धा आम्हाला मागावं लागतं. ते आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला न मागता मिळत नाही. पण बाकीच्या घटकांना जसं बिन मागता आत्ता मिळते, त्यांना जसं आत्ता फिलिंग्स येत आहेत, त्यांना जसे त्यांचे इमोशन्स आहेत की आमचा देश स्वातंत्र्य झाला कारण आम्हाला जसं देशात हवं तसं वागता येतं, करता येतं, हे त्यांची भावना आहे. पण तसं आम्हाला अजून येत नाही आहे. तसं ज्या दिवशी होईल, ज्या दिवशी होईल म्हणजे आम्हालाही आमच्या मनासारखं वागता येईल, आमच्या मनासारख्या गोष्टी करता येतील, त्या दिवशीच आम्ही म्हणू ना, आम्ही दिव्यांग म्हणू, आम्ही स्वातंत्र्य झालो खरे. कारण आमच्या हक्काचं जरी आम्हाला मागायचं असेल तरीसुद्धा आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागतं, मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावी लागतात, आक्रोश करावा लागतो, तरीही ते मिळत नाही आहे. काही एक दोन चार राज्य सोडली तर बाकीच्या राज्यांमध्ये हीच परिस्थिती आहे महाराष्ट्रासारखी. म्हणजे एक जे आंध्र प्रदेश आहे आणि ओडिसा ही राज्य प्रयत्न करतायत दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी किंवा दिव्यांगांच्या हक्काचं दिव्यांगांना मिळावं म्हणून प्रयत्न करतायत. पण बाकीची राज्य महाराष्ट्र असेल, गुजरात, कर्नाटक किंवा हैदराबाद असेल, म्हणजे हैदराबाद नाही आपलं UP असेल, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, MP असेल, या राज्यांमध्ये आजपर्यंत दिव्यांगांना अजून न्याय मिळालेला नाही आहे किंवा दिव्यांगांच्या हक्काचा अजून देण्याचा प्रयत्न कोणत्याही घटकाकडून होत नाही आहे. त्यामुळे माझं तर मत असं राहील की जोपर्यंत आमच्या हक्काचं आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही म्हणू शकत नाही की आम्ही स्वातंत्र्य झालो आहोत. जसं काही घटक 2014पर्यंत म्हणतो ते आणि 2014 नंतर म्हणतायत की आम्हाला स्वातंत्र्य मिळाला म्हणून, तसं आम्ही अजून आम्हाला मिळालेलं नाही आहे म्हणणार. आणि ज्या दिवशी मिळाला त्या दिवशी आम्ही पण, तुम्ही जसं म्हटला 2014 नंतर म्हणताय आत्ता आम्हाला 2014 नंतर स्वातंत्र्य मिळाला, तसंच आम्हीही 2014 आम्हाला ज्या दिवशी स्वातंत्र्य मिळेल त्या दिवशी म्हणू. आणि अजून एक तुम्हालाही म्हणजे जे दिव्यांग बघत असतील व्हिडिओ किंवा नॉर्मल लोक जरी बघत असतील माझा हा व्हिडिओ आजचा, तर तुम्हालाही माझं जर मत चुकीचं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण मला पण कळेल की माझी चूक कुठं होती आहे. आणि जर बरोबर असेल तर बरोबर आहे, काय बरोबर आहे किंवा कोणता मुद्दा मी यामध्ये घेतलेला तो बरोबर आहे तोही सांगायला विसरू नका. कारण कसं होतंय, मी चुकतोय का मी बरोबर चाललोय हेही मला समजेल ना. जर मी उगाचच आवाज तो बोलत असेल किंवा गरजेची नसलेली गोष्टी जरी बोलत असेल तरीसुद्धा मला कळेल. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती राहील की तुम्ही खरोखर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून कोणत्या विषयावरती मी व्यक्त व्हावं किंवा तुमच्या मनातील भावना मी बोलाव्यात असं वाटत असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून की स्वातंत्र्य जोपर्यंत म्हणजे आम्हाला जे आमच्या हक्काचं 5% असेल किंवा शिक्षणा आम्हाला ठराविक घटकांमध्येच ठराविक गोष्टींमध्येच आम्हाला आरक्षण आहे हो. नोकरीमध्ये ठराविक तुटपुंजे आरक्षण आहे, बाकीच्या थोड्या थोड्या घटकांमध्ये आरक्षण थोडं थोडंच आहे. कारण आम्हाला अजून बिझनेस करायचं म्हणलं तर तिथं आरक्षण दिलं जात नाही आहे अजून. नोकरीसाठी मध्ये पण मिळत नाही जास्ती आरक्षण. शिक्षणामध्ये सुद्धा अजून आरक्षण नाही आहे. बाकीच्या इतर मागासवर्गीय असेल, SC NT OBC असेल किंवा जे अल्पसंख्याक असतील यांना आरक्षण आहेत, तिथं नॉन क्रिमिनल वगैरे सगळं आहे त्यांना भेटतं, पण दिव्यांगांना भेटतच नाही हो. ज्या दिवशी या सगळ्या घटकांमध्ये, सगळ्या म्हणत नाही मी, सगळ्या ज्या काही मागण्या असतील किंवा जे काही आमचं हाल अपेष्टा असतील त्यांमधले कमीत कमी एक 75% जरी आमच्या ज्या अडचणी आहेत किंवा ज्या आमच्या हक्काच्या गोष्टी आहेत 75% जरी आम्हाला ज्या वेळेला आम्हाला मिळतील त्याला आम्ही म्हणू की आमची म्हणजे स्वातंत्र्याची 75व्या वर्षी किंवा 75वी आम्ही साजरी करतोय म्हणून. पण जोपर्यंत आम्हाला अजून बोटावर मेजण्या इतक्या सुद्धा आम्हाला ज्या गोष्टी मिळत नाहीत तरीसुद्धा आम्ही स्वातंत्र्य मिळालं आम्ही असं म्हणणं हे चुकीचं ठरेल, त्यामुळे आम्ही म्हणणार नाही. पण तरीही सगळ्यांना, सगळ्या भारतवासियांना, सगळ्या महाराष्ट्रातील नागरिकांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझं काय चुकीचं वाटलं असेल, बरोबर वाटलं असेल ते कमेंट बॉक्समध्ये परत एकदा सांगेन. कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. संपर्क करून सांगायला जमत असेल तर संपर्क करून सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.